आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या उपस्थितीत काटोलला शिवजयंती कार्यक्रम आणि पोलीस स्टेशन समोरच्या नगर परिषद संकुलला छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलन नामांकन सोहळा पार पडला. या प्रसंगी उद्घाटन करून काटोल क्षेत्राचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन चरणसिंग ठाकूर यांनी केले. बघूया ते काय म्हणाले तर.
असं मी पहिले जाहीर केलेलं आहे आणि म्हणून निश्चितपणे हे आपल्या आईवडिलांचं नाव, आजोबाचं नाव मोठं करणार आहे, यामध्ये कुठेही शंका नाही. अशी पिढी निर्माण करण्याकरताच आपण या जयंत्या आपण साजरा करतो. त्याचं त्याच्यामुळेच आपल्या या पिढीला जी काही आपली संस्कृती आहे, जी काही आपल्याला वैभव या महाराष्ट्राला, या भारताला मिळालेला आहे, त्या वैभवाची आठवण या पिढीला राहावी ते काम या ठिकाणी मारुतरावजी बोरकर सारखं त्यांचं कुटुंबीय या ठिकाणी करते आणि या पिढीला अशा पद्धतीचं कुठून कुठून त्याच्या मनामध्ये शिवाजी महाराजांची रचना कशी पद्धतीनं मांडता येईल अशा पद्धतीचं त्यांना गुण शिकवण्याचं काम त्या ठिकाणी करतात. त्यामधूनच एक सुसंस्कृत पिढी निर्माण करण्याचं महत् कार्य आपण त्या ठिकाणी करू शकतो, कारण की अशा पिढीची गरज आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा भारत जेव्हा आपल्याला निर्माण करण्याचा संकल्प आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे, तर त्याकरताच केलेला आहे की ही पिढी चांगली असली पाहिजे. जगाच्या पाठीवर नेतृत्व करण्याचं आहे तर ते सुसंस्कृत असली पाहिजे, तिला समाजाचं सगळ्या गोष्टीचं ज्ञान असायला पाहिजे आणि म्हणून त्याकरताच या गोष्टीची आपल्याला नितांत गरज आहे. गुरुजींनी या सांगितलं की काही या ठिकाणी राजकारणी मंडळी कसे वागतात, पण माझ्या मला तर वाटत नाही बा. मला कठारे साहेबासारखे प्राध्यापक या ठिकाणी मिळालेले आहेत. सेवानिवृत्तीनंतरही त्या ठिकाणी माझ्या मार्गदर्शनाकरता तयार राहतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मार्गदर्शन करतात आणि म्हणून मी जाग्यावर आहे या ठिकाणी, म्हणून मी मार्ग चुकलेला नाही आहे. आणि म्हणून हे मला आता असं वाटतं की हे हयात राहिलं पाहिजे अधिक पाच दिवस वर्ष, म्हणजे बाकीच्या पिढीला त्या ठिकाणी चांगली राजकारणी पिढी तयार करू शकते. परंतु एकदा मनाचा संताप जेव्हा जाते ना तर त्यांना अनावर होऊन जाते त्या ठिकाणी. पण मी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, सव्वीस तारखेच्या अगोदर यांना प्रयागराजमध्ये यांची आंघोळ करून मी आणणार आहे आणि म्हणून म्हणून हे आपलं पुण्य आणते का काय आणते आता यांनी ठरवायचं आहे. परंतु मी ते माझ्यासोबत जाणार आहे. आज इथं काही बोलले असाल तरी ते माझ्यासोबत जाणार आहे, कारण की शिष्यासोबत गुरु असलाच पाहिजे, नाही तर शिष्याची यात्रा काही पुरी होत नाही, तुम्हालाही माहित आहे. आणि म्हणून मी त्यांना नेणार आहे. असं तो वेगळा भाग आहे.
पण आज या संकुलाला एक चांगलं नाव दिलेलं आहे. माझी विनंती आहे की या संकुलाला नाव दिल्यानंतर हा परिसर चांगला ठेवावा. थोडा कचरा, घाण वगैरे या ठिकाणी अध्यक्षांना माझी विनंती आहे तर सगळ्या व्यापारी बांधवांनी आपला व्यवसाय करताना परिसर चांगला राहील या ठिकाणी याची थोडीशी काळजी आपण घेतली पाहिजे. कारण की छत्रपती महाराजांचं नाव त्या ठिकाणी दिल्यानंतर आपला परिसरही आपल्याला चांगला ठेवायचा आहे. आपण या जयंत्या साजऱ्या करतो. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण संधी दिली आणि मी सुद्धा एक संकल्प केलेला आहे की या निर्वाचन क्षेत्राला निश्चितपणे न्याय मिळवून देणार आहे. माझ्या अजेंड्यावरचा शेतकरी हा पहिले आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या करता जे जे काही करायचं आहे ते निश्चितपणे करणार आहे. शेतीला त्या ठिकाणी पाईपलाईनच्या द्वारे पाणी देण्याची योजना लवकरच दोन वर्षामध्ये जाम प्रकल्प आणि चिखली प्रकल्पाच्या माध्यमातून राबवण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला सुरू झालेलं दिसणार आहे. त्याकरता मोठा निधी केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणून जे पाणी आपलं नदीनं वाया जाते, नाल्यानं वाहते त्या ठिकाणी, ते पाणी पुढच्या काळामध्ये तुम्हाला दोन वर्षानंतर दिसणार नाही आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक वर्ष, सत्तर वर्ष त्या ठिकाणी कोणी विचार केला नव्हता कठाणे गुरुजी की गरीबाला घर असलं पाहिजे. कोणी पालामध्ये राहत होता, कोणी कसं राहत होता, कोणी झोपडीमध्ये राहत होता, परंतु आपल्याला विश्वास देऊ इच्छितो या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दोन वर्षाच्या अडीच वर्षाच्या नंतर कोणाला झुग्गी झोपडी त्या ठिकाणी एखाद्या कर्टाची त्या ठिकाणी दिसणार नाही. अशा प्रकारचं नियोजन या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. तेही राज्यकर्ते आहेत, त्यांनीही आदर्श ठेवलेला आहे त्या ठिकाणी. असे सगळेच काही राज्यकर्ते काही त्या ठिकाणी वेगळ्या मार्गाने जाणारे नसतात. काही काही मंडळी आपले ध्येय घेऊन येतात त्या ठिकाणी आणि जो ध्येय घेऊन येतो तो ध्येय वेगळा असतो आणि तो समाजाकरता समर्पित असतो. ज्यांनी गरिबी पाहिलेली आहे अशा प्रकारचं नेतृत्व करणारा पंतप्रधान देशाला मिळालेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सारखे एक नेते त्या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्येही आपल्याला हा महाराष्ट्र पाहायला मिळेल की गेल्या विदर्भामध्ये गेली चाळीस पन्नास वर्ष त्या ठिकाणी शेतकरी आत्महत्या करत होता. नळगंगा जलगंगाचा आता नव्वद हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प जेव्हा पूर्ण होईल तेव्हा एकही शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करण्याकरता उरणार नाही, एकही शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करू शकणार नाही. सुखी संपन्न विदर्भ त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या योजना घेऊन हे सरकार आलेलं आहे आणि म्हणून सगळ्याला सुखी संपन्न ठेवणं हेच शिवाजी महाराजांचा विचार त्या ठिकाणी आहे. हाच विचार अंगीकार अंगीकृत करून पुढची वाटचाल करण्याचा संकल्प या सरकारने घेतलेला आहे आणि त्याच वाटचालीवर त्या ठिकाणी या निर्वाचन क्षेत्राला चांगल्या पद्धतीनं सुखी संपन्न करण्याचा, शेतकरी असो, बेरोजगार असो, आमचे आई बहिणी असो, सगळ्यांना चांगलं वातावरण देण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. इतकं अभिवचन आजच्या प्रसंगी या ठिकाणी देतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या या ठिकाणी जाहीर करतो की या छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलाचं नामकरण या ठिकाणी झालेलं आहे. उद्या नगर परिषदेच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन याचं बरोबर चांगल्या पद्धतीने याची फिटिंग करावी आणि उद्या संध्याकाळी याचं इथून लाइटिंग वगैरे जशी आहे त्या पद्धतीने याची सुरुवात करावी अशा प्रकारची सूचना त्यांना करतो. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल या परिसराचे सगळे व्यापारी, त्यांच्या संघटनेचे अध्यक्ष आणि नगर परिषद या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.